नमस्कार, Ujja's Healthy Kitchen या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे लाडू. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण रेसिपी पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. अतिशय झटपट तयार होणारे ड्रायफ्रूटचे लाडू कसे तयार करायचे, चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी इथे घेतलेले आहेत मी खजूर घेतलेले आहे, ओली खजूर. तुम्हाला हवी ती खजूरचं पॅकेट तुम्ही आणू शकता. इथं अर्धा किलो खजूर घेतलेले आहे, त्यासाठी काजू घेतलेले आहेत, बदाम, अक्रोड घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेले आहेत आणि अंजीर घेतलेले आहेत. दहा ते पंधरा अंजीर घेतलेले आहेत. इथं मी दोन खोबऱ्याच्या वाट्या छान अशा किसून घेतलेल्या आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि खसखस घेतलेले आहे. तर खसखस मी इथं कुटून घेतलेले आहे व्यवस्थित अशी. सुंठ पावडर घेतलेले आहे आणि वेलची आणि जायफळची पूड करून घेतलेले आहे. आणि हे सर्व साहित्यासाठी भाजून घेण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. तर इथं सुरुवातीला आपण खजूर आहे तर खजूर या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे. खजूरला कट मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यामधली जी बी असते ती आपण काढून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने आपल्याला लाडूसाठी संपूर्ण ही जी ओली खजूर आहे ही तयार करून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता संपूर्ण खजूर मी तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला जे बदाम आहेत ते बदामाचे या पद्धतीने चाकूने किंवा सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे असे जाडसर असे व्यवस्थित ठेवायचे आहेत. तर इथं काजूसुद्धा घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला काजूसुद्धा कट करून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी आपण जेही आपण हे साहित्य वापरणार आहोत ड्रायफ्रूट, तर ते आपल्याला या पद्धतीनेच व्यवस्थित असे थोडेसे जाडसर असे याचे कट करून घ्यायचे आहेत किंवा मग त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथं अंजीरचे सुद्धा मी व्यवस्थित असे कापून घेतलेले आहेत. अंजीरसुद्धा पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. तर संपूर्ण जे ड्रायफ्रूट आहेत, पिस्ता, हे सर्व साहित्य आता आपण व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. तर आता कढई ठेवून घ्यायची आहे आपल्याला गॅसवर आणि आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला जे बदाम घेतलेले आहेत आपण ते आपण व्यवस्थित असे परतून घेणार आहोत, म्हणजे अगदी एक मिनिटभरासाठी व्यवस्थित असे आपल्याला बदाम परतून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की आपण जेव्हा लाडू खातो किंवा मग हे लाडू टिकण्यासाठी सुद्धा जास्त चांगले भरपूर दिवस टिकतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. त्याच्यामुळे छान अशी कढई तापली की आपल्याला गॅसची जी आच आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि या पद्धतीने आपण संपूर्ण जे ड्रायफ्रूट आपण कट करून घेतलेले आहेत तर ते याच पद्धतीने आपण छान असे परतून घेणार आहोत.
आता काजू बदाम आपण एक ते दीड मिनिटासाठी व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. छान असा खमंग सुवास येतो परतताना. अगदी जास्त भाजायचे पण नाही आहेत, हलक्या गुलाबी रंगावर आपण भाजून घ्यायचे आहेत. आता दोन्ही पदार्थ भाजून झाल्यानंतर इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथं पाहू शकता अगदी छान असं खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जास्तपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त पण आपल्याला जास्त काळसट असं ठेवायचं नाही आहे किंवा मग जास्त करपवायचं नाही आहे. तर गुलाबी रंगावर खोबरंसुद्धा भाजून झालं की मग आपल्याला घ्यायचे आहेत ते म्हणजे इथं घेतलेले आहेत अक्रोड आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत पिस्ता. तर अक्रोड आणि पिस्ता दोन्ही मी सोबतच व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि थोडेसे असे हलके गरम झाले, परतून झाले की मग याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे ती खसखस. तर खसखस अगदी अखंड अशी ठेवलेली नाही आहे मी, किंवा मग थोडीशी अशी कुटून घेतलेली आहे खसखस, म्हणजे अगदीच खाताना खूप अशी कचकच लागत नाही खसखस, म्हणजे थो म्हणून थोडा वेळ आपण आधी कुटून घ्यायचे आहे. आणि मग हे संपूर्ण साहित्यसुद्धा व्यवस्थित असं एक अर्धा मिनिटभरासाठी परतून आणि मग आपण काढून घ्यायचं आहे. तर मनुकेसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. अगदी थोडा वेळ मनुके परतून घेतले की छान असे मनुके फुलतात आणि मग काढून घ्यायचे आहेत. आता पुन्हा आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि हलकी अशी आपण खजूर सुरुवातीला परतून घ्यायचे. खजूर थोडेसे असे गरम होत आले की मग आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत ते म्हणजे अंजीरचे तुकडे करून घेतले आहेत ना आपण, तर ते अंजीरचे तुकडे आणि खजूर हे दोन्हीसुद्धा आपल्याला एकत्र छान असे परतून घ्यायचं आहे. आणि जसजशी खजूर असं उष्णता लागते ना खजूरला, तर खजूर आपली छान अशी मेल्ट होत जाते किंवा मग अगदी छान असं लोण्याच्या गोळ्यासारखी खजूर तयार होते. तर या पद्धतीनेच आपल्याला खजूरसुद्धा तयार करून घ्यायचे आहे. तर अगदी मंद हीटवर किंवा मंद आचेवर ना पाच मिनिट लागले मला ही संपूर्ण खजूर या पद्धतीने तयार करून घेण्यासाठी. आता गॅसची आच आहे ती बंद करायचं आहे गॅस आपल्याला. आणि ही जी खजूर तयार करून घेतलेली आहे ती संपूर्ण ड्रायफ्रूटचं जे मिश्रण आहे आपण परतून घेतलेलं तर त्याच्यामध्येच टाकून घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला ना थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे जी खजूर आहे तर ती थंड होऊ द्यायची आहे. तर इथं मी चेक करून बघते थोडंसं, तरी अजून माझ्या हाताला थोडीशी खजूर आहे ती थोडी गरमच लागते, पण थोडेसे आपण जे आहे याच्यामध्ये आता आपण जे सुंठ पावडर आणि वेलची आणि जायफळची पावडर होती ती टाकून घ्यायची आहे. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला संपूर्ण हे ड्रायफ्रूट आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत खजूरच्या त्या संपूर्ण मिश्रणामध्ये. म्हणजे काय होईल की छान असे हे जे संपूर्ण आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्याला असं व्यवस्थित असं बाइंडिंग तयार होतं. तर त्याच्यासाठीच आपल्याला या संपूर्ण मिश्रणासाठी इथं मी अर्धा किलो खजूर वापरलेला आहे. तर इथं पाहू शकता छान असं मिश्रण थंड झालं की मग अगदी थोडंसं गरम असतानाच आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदीच गरम असताना करू नका, पण थोडंसं असं कोमट होत आलं मिश्रण की मग आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता या पद्धतीने थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला जेव्हा आपण मिश्रण कालवतो ना किंवा एकत्र करतो तेव्हाच कळतं, छान असं हाताला बाइंडिंग येतं की समजतं आपल्याला, म्हणजे छान असा लाडू वळू शकतो आपण. तर मग संपूर्ण मिश्रण असं छान एकजीव किंवा एकसंध झालं की मग आपल्याला लाडू तयार करून घ्यायचा आहे. इथं पाहू शकता एक लाडू मी तयार करून दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे ड्रायफ्रूट लाडू तयार करण्याची. आणि हिवाळ्यासाठी ह्या सर्व ज्या जिन्नस आहेत ह्या अतिशय पौष्टिक अशा आहेत आणि आपल्या शरीराला खूप सारी अशी ऊर्जा किंवा एनर्जी देतात. त्याच्यामुळे तुम्ही अवश्य या पद्धतीने जरूर ड्रायफ्रूटचे लाडू बनवा. फक्त आपल्याला जे ड्रायफ्रूट कटिंग करायचे असतात ना तर ते कटिंग करून ठेवले ना की ही रेसिपी अगदी झटपट तयार होते. आणि खजूर जरी वापरायचे असेल तुम्हाला तर सीडलेस जर खजूर वापरत असाल तर बिया काढून संपूर्ण बिया काढल्यानंतर चारशे ग्रॅम तरी खजूर इथं तयार असली पाहिजे. ह्या संपूर्ण साहित्याला तेवढी अर्धा किलो खजूर लागते. म्हणजे मी बियांसकट अर्धा किलो घेतलेली होती, तर बिया सम काढल्यानंतर ती जवळपास साडेतीनशे ते चारशे ग्रॅम खजूर तयार होते. तर इथं पाहू शकता तुम्ही छान असे मी संपूर्ण लाडू वळून घेतलेले आहेत. तर आपण रेसिपीसाठी जेवढंही काही साहित्य वापरलेलं आहे तर हे सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं तुम्ही एकदा चेक करून घ्या की कुठला पदार्थ आपण किती प्रमाणामध्ये वापरलेला आहे. साखर किंवा गुळाचा वापर न करता अगदी छान असे पौष्टिक ड्रायफ्रूटचे लाडू कसे तयार करायचे याची रेसिपी आज आपण पाहिलेली आहे. त्याच्यामुळे रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.